भारत पाकिस्तान सीमेवरील पीक काढणी लवकर पूर्ण करा. दोन दिवसांमध्ये पीक काढणी पूर्ण करा. सीमा सुरक्षा दलानं शेतकऱ्यांना हे निर्देश दिलेत. भारत पाकिस्तान तणाव वाढलाय आणि त्यामुळे बीएसएफनं हे निर्देश दिलेत. भारत पाकिस्तान सीमेवर शेतकऱ्यांनी दोन दिवसांच्या आत पीक काढणी पूर्ण करावी आणि शेतं रिकामी करावीत असे हे निर्देश बीएसएफनं सीमा भागातल्या शेतकऱ्यांना दिलेत. पहलगामधल्या अतिरेकी हल्ल्यानंतर दोन्ही देशातील तणाव सध्या वाढलाय, त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून बीएसएफनं हे निर्देश दिलेत. सीमा भागामध्ये सुरक्षा वाढवण्यात आली आहे आणि याचा सर्वात जास्त फटका हा पंजाबला बसू शकतो. तर पाचशे तीस किलोमीटरच्या भारत पाकिस्तान आंतरराष्ट्रीय सीमेला लागून पंचेचाळीस हजार एकर इतकी मोठी शेती आहे. त्यामुळे अमृतसर, तरणतारण, फिरोजपूर आणि फाजिल्का या जिल्ह्यांमध्ये बीएसएफनं याबाबतची ही घोषणा केलेली आहे.
Zee चोवीस तास.